जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, सोमवारी तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अद्भुत योग जुळून आला आहे. प्रदोष आणि शिवरात्री व्रत एकाच दिवशी आले आहेत. सोमवार हा दिवस महादेवांना समर्पित असतो, त्यामुळे या दोन्ही व्रतांचे आणि दिवसाचे महत्त्व अनेक पटींनी वाढल्याचे सांगितले जात आहे. प्रदोष व्रत प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षांत म्हणजेच शुद्ध आणि वद्य त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत पाळले जाते. तसेच प्रत्येक महिन्यात मासिक शिवरात्री व्रताचे आचरण केले जाते. सोम प्रदोष व शिवरात्री व्रत पूजन करताना काही मंत्रांचे यथाशक्ती जप करणे लाभाचे मानले जाते. जाणून घेऊया. प्रदोष व्रत प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षांत म्हणजेच शुद्ध आणि वद्य त्रयोदशी तिथीला पाळले जाते. हे व्रत भगवान शिवाला समर्पित आहे. प्रदोष व्रत तिथी सोमवारी येते तेव्हा त्याला सोम प्रदोष व्रत म्हणतात. तसेच सोम प्रदोषाच्या दिवशी कुंडलीतील चंद्रग्रह मजबूत होण्यासाठी चंद्रदेवाशी निगडीत गोष्टी अर्पण कराव्यात, दानधर्म करावा, चंद्रदेवाचे मंत्र जपून नामस्मरण करावे असे म्हटले जाते. तसेच शिवपूजेसह महादेवांच्या मंत्रांचा जप, नामस्मरण, विविध स्तोत्रांचे मनोभावे पठण करावे किंवा श्रवण करावे असे सांगितले जाते. अनेकदा घरातील वास्तुदोषामुळे काही प्रतिकूल परिस्थितीचा सामना करावा लागत असतो. पितृदोषाचेही प्रतिकूल परिणाम भोगावे लागतात. सोमप्रदोष दिवशी काही उपाय केल्यास वास्तुदोष आणि पितृदोषातून काही अंशी दिलासा मिळू शकतो. पूर्वजांचे शुभाशीर्वाद प्राप्त होऊ शकतात असे म्हटले जाते. सोमप्रदोष व्रतासह कोणत्या गोष्टी न विसरता कराव्यात? घरातील उत्तर पूर्व दिशेला महादेवांचे स्थान मानले गेले आहे. या दिशेला चंदन किंवा सुवासिक चंदनासंदर्भात वस्तू ठेवल्यास उत्तम मानले जाते. शिवकृपेने घरात सकारात्मक ऊर्जा येऊ शकते असे सांगितले जाते. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर त्याच्या निवारणासाठी घराच्या पूर्व किंवा उत्तर पश्चिम दिशेला बेलाचे झाड लावावे आणि त्याला पाणी द्यावे. प्रदोष काळी म्हणजे दिवेलागणीच्या वेळेला एखाद्या बेलाच्या झाडाखाली किंवा नुकत्याच लावलेल्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने घरातील वास्तुदोष संपुष्टात येतो अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. घरात कलह किंवा इतर समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी घराच्या ईशान्य दिशेला रुद्राभिषेक करणे शुभ असते. ईशान्य दिशा समस्त देवी देवतांच्या आगमनाची दिशा मानली जाते, त्यामुळे रुद्राभिषेकही त्याच दिशेला करावा. लघुरुद्र, महारुद्र किंवा अन्य कोणतेही अनुष्ठान या दिवशी इच्छित फलदायी ठरते. घरातील संकट दूर करण्यासाठी ईशान्य दिशेला शिव परिवाराचे चित्र लावावे. भगवान शिव, माता पार्वती, कार्तिकेय आणि गणपती यांचे चित्रे लावल्याने घरात शांततेचे वातावरण राहते. कुटुंबातील सदस्यांचे विचार शुद्ध राहतात. भगवान शंकरांचा परिवार आदर्श परिवार मानला जातो. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जगण्याची प्रेरणा मिळते. पारद शिवलिंग घरात ठेवल्यास वास्तुदोष दूर होऊ शकतात अशी मान्यता आहे. शिवपुराणात पारद शिवलिंगाचे महत्त्व सांगितले आहे. मात्र याची स्थापना अतिशय शास्त्रशुद्ध आणि योग्य पद्धतीने करावी असे सांगितले जाते. पारद शिवलिंगामुळे घराचे संरक्षण होण्यास मदत होते असे म्हटले जाते. या दिवशी शंकराला बिल्वपत्र वाहावे. रुद्राभिषेक सुरू असताना मनोमन ओम नमः शिवाय हा जप करत अर्पण केलेले बिल्वदल मनातील निचरा दूर करून सन्मार्गास प्रवृत्त करते असे सांगितले जाते.
पितृदोष असल्यास पारद शिवलिंगाचे दररोज पूजन करावे, असा सल्ला दिला जातो. यासह अनेक समस्या, अडचणी दूर होऊ शकतात, असे सांगितले जाते. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.